नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे 7:30 आणि मी इथे नाश्त्याची तयारी करीत आहे. तर आजचा नाश्ता ना इडली आहे ना अप्पे, पण त्या म्हणजे त्याच पंक्तीतला एक मिळता जुळता आपण नाश्त्यासाठी पदार्थ बनवणार आहोत. तर मी इथे घेतलेला आहे एक वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि हे 2 ते 3 चमचे पाणी घालून हे मिश्रण मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेणार आहे, म्हणजे मुरायला 10 मिनिटासाठी. आणि इथे मी त्यानंतर मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे, ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातलं पाणी काढून ते थोड्या वेळासाठी तसेच ठेवून घ्यायचे आणि थोड्या म्हणजे 5 ते 10 मिनिटांनी ते एका चाळणीत काढून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यातलं उरलेलं पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे. या रेसिपीमध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, त्याच्यामुळे यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे, यासाठी आपल्याला हे चाळणीत काढून ठेवायचं आहे. तर या पदार्थासोबत खाण्यासाठी आपण चटणी तयार करणार आहोत. तर यासाठी मी कोथिंबीर घेतलेला आहे, दाळिया घेतलेल्या आहेत आणि खोबऱ्याचे काप आपल्याला कोथिंबीर, दाळिया आणि खोबऱ्याचे काप आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर हा पदार्थ असा आहे नाश्त्यासाठी की तो तुम्ही झटपट बनवू शकता. तुम्ही याला पोह्यांपासून बनणारे छोटे गोळे म्हणू शकता, वाफवलेले गोळे म्हणू शकता किंवा तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही नाव देऊ शकता. मी याला पोह्यांपासून बनवलेले गोळेच म्हणणार आहे. तर मी इथे चटणीला तडका देण्यासाठी जिरे मोहरी घातलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि आपला जबरदस्त असा तडका झालेला आहे, तो आपण चटणीमध्ये घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. इथे आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण आपल्या पोह्यांपासून जे गोळे आहेत ते बनवूया. तर मी या ठिकाणी जे पोहे आहेत त्याचं असं मिश्रण मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि जे आपण रवा आणि दह्याचं मिश्रण भिजवून ठेवलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि गोळा करायचा आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण ते म्हणजे पातळ होऊ शकते मिश्रण आणि तेल लावून हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकत्र गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, कारण या चाळणीवरती आपण हे वाफेवर ठेवणार आहोत. तर आणि एका भांड्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर हे चाळणी आपल्याला वाफेवर ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी या आकाराचे हे गोळे बनवून घेतलेले आहे. तुम्ही याला गोल आकार देऊ शकता किंवा याच्यापेक्षा मोठेसुद्धा आकाराचे तुम्ही हे गोळे तयार करू शकता. तर इथे हे झालेले आहेत आणि मी आता हे वाफेवर ठेवलेले आहे. 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे.
खायला अगदी टेस्टी वाटतात आणि चटणीसोबत तर एकदम जबरदस्त वाटतात. तुम्ही सॉस सोबतसुद्धा खाऊ शकता. तर आपले हे एक बॅच झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरी बॅचसुद्धा वाफेवर ठेवूया. तर हे बघा, अशा प्रकारे आपले हे गोळे तयार आहेत. तर या गोळ्यांनासुद्धा आपल्याला तडका द्यायचा आहे. इथे मी जिरे मोहरी टाकलेला आहे तडकामध्ये आणि पांढरे तीळ घातलेले आहे, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण मी ऑलरेडी या गोळ्यांमध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे तेलामध्ये गोळे घालून घ्यायचे आणि थोडा वेळ फ्राय होऊ द्यायचे आहे. याच्यासाठी तुम्ही नॉनस्टिक कढईच वापरा, कारण हे चिटकू शकतात. तर बघा, याला थोड्या वेळ मी फ्राय होऊ दिलेले आहेत. हे झालेले आहेत आणि आपला पदार्थ तयार आहे. पोह्यांपासून बनणारे गोळे म्हणू शकता तुम्ही याला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. झटपट होणारी आहे आणि काहीतरी वेगळा पदार्थ आहे. घरात जर वयस्कर लोक असतील तर ते सुद्धा आवडीने खातील, कारण हा 2 ते 3 तासानंतर सुद्धा हा पदार्थ तसाच राहतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा.